सोहळ्याला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खुर्दचे नेते माझे स्नेही मराठवाडा शिक्षण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय विक्रम काळेजी, दुसरे नेते आदरणीय बाबासाहेब पाटीलजी, लातूरच्या, कारण या कवी संमेलनाचा सुद्धा आस्वाद घेण्यासाठी आम्ही देखील आतुरतेने वाट पाहत असतो, कारण आम्ही पुढारी आहोत. आपण अनेकांचे डोके ठिकाणावर आणत असतो, पण कधी कधी आपलंही डोकं ठिकाणावर आणण्यासाठी कवी संमेलनामध्ये हजेरी लावावी लागते. आम्हाला उगाच असं वाटतं महाराष्ट्र आमच्या पाठीशी आहे, हो ना, काय हो, महाराष्ट्र आमच्या पाठीशी वगैरे वगैरे. इथं आल्यानंतर कळालं की नेमकं महाराष्ट्र काय आहे, नेमकं महाराष्ट्र काय विचार करतोय. मला तर कळालंच, पण माझ्यापेक्षा जास्त हे बाबासाहेबांना आणि विक्रम काळे. समाजामध्ये जी ही खदखद आहे ती समजून घेतली पाहिजे. बरं, फार अवघड नाही आहे. इतरांचं मला माहिती नाही, हे आमचे मित्र आहेत. परवाच बाबासाहेब पाटलांना आम्ही प्रेमपत्र पाठवून दिलेलं आहे. आता त्याचं उत्तर काय देतात आम्हाला माहिती नाही. कारण तुम्ही आता शरद पवार पक्ष जो आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, बुजुर्गपासून तुम्ही खुर्दला आलेले आहात मुक्कामाला, फार अडचणीचं नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खुर्दहून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बुजुर्गमध्ये कधी जाता येतं, तर फार अडचण नाही.
काय गमती जमती आहेत. बरं, साहित्यिकांना तरी कसा दोष देता येईल? एकाचे अनेक पक्ष आपणच केले, आमचं समाधानच नाही एका पक्षावर. समाजामध्ये काय नेमका समाज विचार करतोय, समाजाच्या व्यथा काय आहेत, समाजाच्या अपेक्षा काय आहेत, समाजाची खदखद काय आहे, समाजातली स्वप्न काय आहेत, या व्यासपीठावरनं त्या व्यक्त होत आहेत. दुबईमध्ये मराठी माणसाचा असा सोहळा होईल, तिथं कवी संमेलन होईल, तिथं तुम्ही सगळे याल. पण विक्रमजी, तुम्ही आम्ही जर तिथं गेलो तर मला दुबईच्या शेखची चिंता आहे, म्हणजे त्याचा प्रवेश सुद्धा आमच्या पक्षामध्ये. तेव्हा बरं कसं आहे आता, विक्रमजी, बाबासाहेब पाटील यांच्या भेटी गाठी आता आमच्या दुर्मिळ झाल्या. तुमच्यामुळे आज बऱ्याच दिवसांना आपली गाठ पडली नाही का? आणि त्यांनी मला सांगितलं की लातूरबद्दल तुम्ही काही चिंता करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. असं म्हणलात की नाही तुम्ही? आत्ता म्हणलात की नाही तुम्ही? लातूरचं काय वैशिष्ट्य आहे? चांगल्याला चांगलं म्हणणं लातूरचं वैशिष्ट्य आहे ते. आणि आज आमचं आहे, उद्या तुमचं आहे, नाही का? आपण नेहमी एकमेकांना सहकार्य केलेलं आहे. आणि आता बाबासाहेब पाटील सुद्धा अहमदपूरमध्ये आमची मदत तुम्हाला लागणार आहे का नाही सांगा? बरोबर आहे का नाही? बसू आपण, बसू. त्यामुळं आपल्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. अनंत राऊतांनी यज्ञ पेटवला आणि त्याचा वनवा झाला.